यावरून आता दोन नेत्यांमध्ये जुंपल्याचं बघायला मिळते आणि दोन नेते आहेत Eknath Khadse आणि मंत्री Girish Mahajan आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा या दोघांमध्ये जुंपल्याचं चित्र बघायला मिळतंय. एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला नव्हता, त्यांची पक्षातनं हकालपट्टी झाली होती असं Girish Mahajan म्हणाले, ज्यावर खडसेंनी देखील जोरदार पलटवार केलाय, प्रत्युत्तर दिलंय.
नैतिकता असेल तर Ajit Pawar आंनी राजीनामा द्यावा असं Eknath Khadse.
नाही, मला वाटतं त्यांना त्यावेळी पक्षानेच काढलं होतं. पक्षाने राजीनामा द्यायला सांगितलं होतं आणि आम्ही तुम्हाला पक्षातून काढून देऊ असं सांगण्यात आलेलं होतं, ते मला माहित आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला होता.
Girish Mahajan काही बोलत असतात. Girish Mahajan त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीनं सूचना केली. V Satish माझ्याकडे आले, त्यांनी विचारा V सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचे आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत नाही, अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये. म्हटलं हा राजीनामा मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजनांवर अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का?